स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare YouTube चॅनलवर. आज दिनांक 20 सप्टेंबर 2024. आज रोजी आपला प्लॉट हा पूर्णतः एक नंबर कंडिशनमध्ये आहे. पात्याची संख्या, बोंडांची संख्यासुद्धा चांगल्या पद्धतीनं लागलेली आहे आणि प्लॉटसुद्धा चांगला डेव्हलप झालेला आहे. ठीक आहे, यामध्ये आपण तणनाशकसुद्धा मारलं होतं, कुठलाही आपल्या फरक किंवा कपाशीवर परिणाम कुठलाही जाणवलेला नाही. आणि आपल्या कपाशीमध्ये पात्याची संख्यासुद्धा भरपूर आणि जिथं पाती गळ झाली त्या ठिकाणीसुद्धा पुन्हा नव्याने पाते आलेले आहे. आणि तसंच एकेरी पाती सोडा, प्रत्येक ठिकाणी दोन पात्या अशा निघालेल्या आहे. मी बरेच झाडं तुम्हाला दाखवतो की एका ठिकाणी दोन दोन पात्या आपल्या या प्लॉटमध्ये निघालेल्या आहे आणि तुम्ही पात्यासुद्धा बघू शकता. तर बघा, अशा पद्धतीनं झाड डेव्हलप झालेलं आहे. पात्याची संख्यासुद्धा भरपूर प्रमाणात आहे आणि सुद्धा एकच नाही तर दोन दोन पात्यासुद्धा आहे. बघा या ठिकाणी बघा, एकाच ठिकाणाहून दोन पात्या, हे बघा आहे, ह्या दोन पात्या आहे. बोंडसुद्धा परिपक्व होत आहे. हे बघा दोन पात्या, या ठिकाणी सुद्धा दोन पात्या आहे. एकच झाड नाही की फक्त यालाच एकाच ठिकाणी दोन दोन पात्या आहे. बघा जेवढ्या काही फांद्या आहे, बऱ्याच ठिकाणी दोन दोन पात्या आहे. इथं सुद्धा दोन पात्या आहे, या ठिकाणी सुद्धा दोन पात्या निघालेल्या आहे, या ठिकाणी सुद्धा दोन पात्या निघालेल्या आहे. म्हणजे असं नाही की एकच झाड आहे. बघा ह्या झाडावर बऱ्याच ठिकाणी आहे, बाकी इतर झाडावर सुद्धा आहे. बघा दोन दोन पात्या एकाच ठिकाणी निघालेल्या आहे, म्हणजेच एका ठिकाणी जोड पाती म्हणजेच डबल पात्या निघालेल्या आहे. आणि पात्याची संख्यासुद्धा तुम्ही बघू शकता. असं एकच झाड नाही, बाकी इतरसुद्धा झाडं तुम्हाला दाखवतो. ह्या ठिकाणीसुद्धा बघा, इथंसुद्धा दोन पात्या आहे, इथंसुद्धा दोन पात्या आहे. हे बघा या ठिकाणीसुद्धा दोन पाते निघालेले आहे. ठीक आहे, बरेच झाड आहे, इकडूनसुद्धा आहे. परत दुसरंसुद्धा झाड दाखवतो मी, कारण की असं नाही की बा एकाच झाड आले आहे. बघा या ठिकाणीसुद्धा दोन पाते आहे, इथंसुद्धा दोन पाते आहे. म्हणजे आपल्याला रिझल्ट जे काही आपली फवारणी आहे ते हे बघा आहे दोन पात्या, बघा दोन पात्या आहे. म्हणजे बरेच झाडाला प्रत्येक फांदीला दोन दोन पात्या अशा निघालेल्या आहे. आणि हा जो परिणाम आहे तर हे आपले एक नियोजन. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जे काही सूर्यप्रकाश आहे तो सूर्यप्रकाश आपल्या प्लॉटला चांगला मिळतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं प्लॉट बघा कशा पद्धतीने डेव्हलप झाला आहे. स्पेससुद्धा मधामध्ये चांगला आहे की जेणेकरून हवा खेळती राहील. ठीक आहे, आणि तणकटसुद्धा नाहीसे झालेला आहे, तणनाशक फवारणी केली होती. आणि पातीगडसुद्धा कुठं दिसत नाही. बघा तुम्हाला पातीगड दिसते का खाली ते सुद्धा बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, पातीगडसुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे आपण व्हिडिओसुद्धा बनवला होता की पातीगड तणनाशक गवत वाढलं असेल तर तणनाशक मारा, कुठलाही परिणाम जाणवणार नाही. तर बघा या ठिकाणी पात्याची संख्येसुद्धा भरपूर आहे आणि कुठलाच आपल्याला परिणाम जाणवलेला नाही. आणि पात्यासुद्धा जोड म्हणजेच डबल एका ठिकाणून दोन पात्या अशा पद्धतीनं आपल्या प्लॉटला लागलेल्या आहे आणि चांगला प्लॉट हा आपला डेव्हलप होणार आहे. हा सध्याच काहीच नाही, अजून आपल्याला टाईम आहे. परत एक महिन्यामध्ये अजून हा प्लॉट पूर्णच्या पूर्ण म्हणजे ओळखू येणार नाही अशा पद्धतीनं. ठीक आहे, आणि जवळजवळ पात्या आहे संपूर्ण. ठीक आहे, आणि अजून भरपूर प्रमाणात पाहिजे तसा डेव्हलप अजून होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपला प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. तुम्हाला तुमचा प्लॉट कसा आहे, जर काही अडचण असेल तर सांगा, ठीक आहे. फवारणीचं नियोजन योग्य करा, कमी खर्चात चांगला रिझल्ट कसा येईल अशा पद्धतीनं फवारणी करा. निव्वळ कुठल्याही फवारण्या करून किंवा विनाकारण खर्च करू नका, ठीक आहे. शेवटी जे नियोजन पाहिजे किंवा जे फवारणी झाली पाहिजे योग्य तेच फवारणी करा, जेणेकरून झाडं डिस्टर्ब होणार नाही आणि झाडावर कुठला परिणाम होणार नाही, अशा पद्धतीनं नियोजन करा.